नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय मौजे चोराडे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी संपन्न होते. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ चोराडे उपस्थित आहेत. फाटी तुम्हाला माहिती, नवीन जी फाटी तयार केली आहे शेनवडी गुरसा शेनवडी चोराडे रोडला, त्याच फाटीवरती मैदान आहे. फाटी उत्कृष्ट आहे. एकंदरीत जाणून घेणार आहोत 6 तारखेचं एक आदत एक बैल मैदानाचं कशा प्रकारे नियोजन आहे, नाव नोंदणी कशी आहे आणि लॉट संदर्भात माहिती करून घेणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी जय दुर्गा माता नवरात्रोत्सव मंडळ भैरवनाथ चौक चोराडे आणि ग्रामस्थ मंडळ चोराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे जुना आणि एक पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. परंतु बंदीच्या काळामध्ये मैदान बंदी असल्यामुळे बंद होतं. परंतु पुन्हा एकदा मंडळानं ग्रामस्थांनी मनावरती घेतलं आणि परत एकदा तीच परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी हे मैदान येत्या 6 तारखेला मौजे चोराडे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी हे संपन्न होते. एकंदरीत जाणून घेऊ रूपरेषा मैदानाची. आपल्यासोबत अभिजित फौजी आहेत आणि ग्रामस्थ मंडळ आहेत. फौजींच्याकडून जाणून घेऊ कशा प्रकारे आयोजन नियोजन आहे. फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एक जुनं पारंपरिक मैदान आहे, 6 तारखेला एक आदत एक बैल मैदान, काय रूपरेषा आहे मैदानची?
ही जय दुर्गा माता नवरात्र उत्सव मंडळ भैरवनाथ चौक चोराडे यांच्या नियमानुसार आयोजित मैदान आहे. ही जुनं आणि पारंपरिक बऱ्याच काळापासून जवळजवळ बरीच बैल पहिली पळत होती तेव्हापासून हे मैदान चालू आहे. पण काय कारणानं थोडं हे मैदान हे बंदीच्या काळात इकडे तिकडे थोडं थांबलं होतं मैदान. तर आता चाकूर बी एक नंबर झाली. ह्या चाकूराला परवा बी एक मैदान चांगल्या पद्धतीनं पार पडलं. ह्याच चाकूर आत्ता मैदान 6 तारखेला ह्याच चाकूर संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त बैल गाडी मालकांनी गाड्या नोंद करून सहभाग व्हावं. इकडं पावसाचं वगैरे काही वातावरण नाही.
नक्कीच.
कालच पाऊस झाला आहे, तर एका मागं 4-5 गाड्यांचं फेरं वगैरे रेषेल चालूच आहे. उभ्या पावसात म्हटलं तरी मैदान होणार, मैदानची काही अडचण नाही. बऱ्याच गाडीवानांनी मैदान बघून गेलेले आहेत, त्यामुळे जे गाडीवान आलं त्यासने काही सांगण्याची गोष्ट नाहीच, त्यांनी सर्वांना माहित आहे. जी चुकून एखादा आलं नसेल मैदानात काय अडचणीनं त्यांना बी सांगतो, चाकूर एक नंबर आहे, बाकी काय अडचण नाही. दुसरी कोणती गोष्ट निकालाचं ह्याचं त्याचं आता जिने मैदान बघितलं त्यासने सगळं माहीतच आहे. झेंड्याचं म्हणा कुठलं गावचं, अजिबात आमच्या गावची गाडी पळत नाही, पळाली तर आम्ही त्या गाडीचा विचार करीतच नाही. सगळ्या भागाला माहीत आहे.
जे नियमान आहे तेच.
जी नियमान असेल, चिठ्ठीचा घोळ नाही. दुसरी गोष्ट, ह्या मैदानावर कधीही मैदान झालं, आता आहेच 6 तारखेला, इथं दुसऱ्या दिवशी कुठलीही चिठ्ठी काढली जाणार नाही. पहिल्या दिवशीच नोंदणी काय असेल तेवढीच होईल, ऑनलाईन ऑफलाईन दुसऱ्या दिवशी काहीच नोंदणी नाही. त्यामुळे गाडीवानांनी लवकरात लवकर सहकार्य करून आता जवळजवळ 25-30 गाड्या नोंद झाल्यात, बऱ्यापैकी गाडीवाल्यांनी नोंद करून सहकार्य करावं.
नक्कीच. फौजी, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे
मैदाने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार, त्यात काहीही बदल होणार नाही.
शेपूट चावला मारहाण, डबल बैल,
शेपूट चावला गाडी बाद केली जाईल, त्या ड्रायव्हरवर वैयक्तिक कारवाई केली जाईल. बाकी डबल बैल पडला तर ती गाडी बिलकुल बाद करून टाकणार.
डबल बैल पळा तर. मित्रांनो, आता फौजींचं सांगायचं म्हटलं तरी फौजींचे वडील जे होते कैलासवासी चुलते काय बेवा गणपती पिसाळ, हे नाव लय मोठं आहे बैलगाडी क्षेत्रात, जुन्या लोकांना माहिती आहे नाव, कारण त्या काळापासून त्यांच्या घराण्याला परंपरा.
चुलतं
आणि फौजींचं एक वैयक्तिक हे क्षेत्र सुद्धा फौजींचं आणि फौजींचं एकच वैयक्तिक मत आहे, मैदान होणार. फौजीने मागं सुद्धा सांगितलं मैदान होणार ह्या फाटीवरती, पण होणारी मैदान रितसर आणि पारदर्शकच होणार. जर चुकीचं मैदान झालं तर ते मैदान फौजीने सांगितले अर्ध्यातनं सुद्धा बंद करणार मी.
नाही होणार, अर्ध्यातनं बंद काढणार. आम्हाला नियोजकाची गरज नाही, आयोजकाची गरज नाही ना गाडीवानाची गरज आहे. ह्या मैदानात जर 2 नंबर कोणी केलं तर अर्ध्यातनं मैदान बंद पाडण्याची आमची ताकद आहे. त्यामुळे ह्या मैदानात जोपर्यंत मैदान होणार रीतसर आणि रास्तच मैदान होणार, त्यामुळे गाडीवानाची काळजी घ्या.
6 तारखेबद्दल आता ऑनलाईन नोंदणी चालू आहे आपली.
6 तारखेला ऑनलाईन चालू आहे.
अजून काय बैलगाडी मालकांना सांगाल तुम्ही फौजी?
नाही, 6 तारखेला मैदान आहे, आता ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
हो,
अजून बाकी काय नाही, पावसाचं वगैरे वातावरण सगळं चांगलं आहे. आता काय गाडीवान सगळं समजदार आहे, काय एवढं जास्त त्याची सांगायची गरज नाही, सगळं शिकलेलं आहे.
नक्कीच.
फक्त सहकार्य करा लवकरात लवकर येऊन. मैदानी 8, 8:30ला पहिला गट जाणार, आमची गाडी कितीही नोंद होऊ, 8, 8:30ला मैदान चालू होणार. त्या दिवशी कोणतीही नोंद नाही, कोणी झोपत राहू नका, काय नका, जे काय असेल ते अजून 2 दिवस टाइम आहे, आपली आपापली गाडी टायमात नोंद करून घ्या.
बरं, लॉट आपलं कसं निघणार फौजी?
लॉट आदल्या दिवशी जसं रात्री झालं लेट वगैरे इकडं, तसं लेट काय होणार नाही. 7:30 ते 8ला पहिला लॉट रात्री चालू होईल.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे युट्यूब या व्हिडिओच्या माध्यमातून, जुनं पारंपरिक मैदान आहे आणि महत्वाचं काय आहे पारदर्शकता. जिथं फौजी लोक म्हणजे फौजी लोक थोडक्यात आपल्याला माहिती आहे फौजींचा पॅटर्न कसा असतो, काय असेल ते रोखटोक. फौजी लोक काय असं माघार बोलायचं नाही, काय असेल ते समोर. पाठीमागं पण मैदान झालं आपण बघितलं 29 तारखेला तुषार पहलवान यांचं जे जिल्हाध्यक्ष केसरी त्या मैदानाला सुद्धा, आणि स्वतः फौजी त्या ठिकाणी निकाली पंच. त्यामुळे कुठल्या गाडीवर अन्याय नाही, कुठली ओळख वशिला नाही, गावचा नाही, पाहुणा रावळा नाही, जे आहे ते नियमानं फौजीने सांगितले. जर नियम बाहेर दिसले की फौजीने सांगितलं अर्ध्यातनं सुद्धा मैदान बंद करण्याची आमची ताकद आहे, तयारी आहे. चुकीचं नाही पाहिजे, जे आहे ते रितसर होणार आणि सर्व मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार आहे. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी बहुसंख्येनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे आणि जे राहिलेले बैलगाडी मालक आहेत त्यांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. मैदानात कुठल्याही प्रकारे नोंद घेतली जाणार नाही.
त्यामुळं ऑनलाईनच नोंद आहे. बैलगाडी मालकांना विनंती राहणार, आपण ऑनलाईनच नोंद करून घ्या. आदल्या दिवशी संध्याकाळी 8, 8:30 वाजेपर्यंत लाईव्ह लॉट काढले जातील आणि 6 तारखेला बरोबर सकाळी 9 वाजता मैदान चालू होईल. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती, आपण नोंद करून घ्या. शेवटच्या दिवशी बैलगाडी मालक आपण भरपूर फोन करता, परंतु काय होते, अकाउंट फ्रीज होत आहेत. आता रोज प्रत्येक मैदानाला हीच ओरड आहे. शेवटच्या दिवशी बरेच फोन येत आहेत आणि लॉट काढायला गेलं, चालू करायच्या टायमिंगला कमिटीला पैसे पाठवत आहेत बैलगाडी मालक आणि पावते भेटणार म्हणून परत नंतर जरा त्रास होतोय. त्यामुळं अगोदर थोडं थोडं जर नोंद केली तर मला नाही वाटत शेवटच्या दिवशी त्रास होईल आयोजकांना आणि बैलगाडी मालकांना सुद्धा. त्यामुळे माझी विनंती राहील, वेळेत नोंद करून कमिटीला सहकार्य करायचे. त्याचबरोबर आपल्यासोबत आता बैलगाडी क्षेत्रात ज्यांचं नाव आहे, सुंदर अशी साऊंड सिस्टीम, बॅरिगेटिंग आणि मंडप डेकोरेशन, गुरव मंडप चोराडे, सोन्या गुरव आपल्यासोबत आहे. सोन्याकडून एकंदरीत जाणून घेऊ, गावचं मैदान आहे. सोन्या, काय सांगशील?
नमस्कार. मी सर्व बैलगाडी मालकांना एक कळकळीची विनंती करतो. हे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पहिल्यांदा होणार आहे आणि जे मैदान जिल्हाध्यक्ष केसरी झालं तुषार पैलवानांचं, त्या मैदानात जे अभिजित फौजी आणि कार्लोस पैलवान वगैरे होते, फौजीसारखं आम्हाला जमणार नाही, पण फौजींच्या तोडीला तोड मैदान पार पाडायचं काम आम्ही आमचं मंडळ जे आहे ते करल. आणि हे मैदान जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. सगळे जुने थोर लोक या ठिकाणी आहेत ज्यांनी मैदान पहिली भरवलेली. मंडळाच्या नावाखाली सगळं आम्ही मैदान हे घेतलेलं आहे. कुणी आणि अफवांना बळी पडू नका. आणि जे ऑनलाईन नोंद आहे ती शेवटच्या दिवशी, जे तुम्ही 5 तारखेला आपला शेवटचा दिवस आहे त्या दिवशी न करता जे आधी 2-3 दिवस आहेत, उद्याचा परवाचा, त्यातच करून घ्या शक्यतो, जेणेकरून की संध्याकाळी लॉट काढताना कुणी फोन चिठ्ठ्या वगैरे काढताना आम्हाला त्रास देऊ नका. कमी आयोजकांनी पैसे अडकले वगैरे काय असं काही होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर नोंदणी करून फक्त आयोजकांनी सहकार्य करा. आणि फाट्यांची तर काय तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे, फाटे कशा आहेत काय आहे. हे तर पहिले 2 मैदानं झाले, ते एक पहिलं एकच झालं, एक झालं, हे दुसरं मैदान आहे. त्यामुळे जे नियम जिल्हाध्यक्ष केसरीला होते तेच आता सुद्धा असणार आहे.
आणि बैलगाडी मालकांना विनंती आहे, फाटी चांगली आहे, थांबा, अडचण नाही, कुठं विहीर नाही, आड नाही, खड्डा नाही, खुड्डा नाही, वाडा नाही, नाला नाही, सगळं फौजींनी व्यवस्थित रान केलंय ना. अजून अजून थोडं प्रयत्न चालू आहेत फौजींचे चांगलं करण्यासाठी.
बोला तुम्ही दोन.
त्यामुळे काय सांगाल मैदान आता चोराडचं मैदान 6 तारखेला आदत बैल, काय सांगाल?
जय दुर्गा माता मंडळ चोराडे भैरवनाथ चौक या चोराडे नगरीमध्ये बैलगाड्या शौकीनांचे आमचे कैलासवासी भिवा गणपती पिसाळ असतील, बरेच बैलगाड्या शौकीन हे चोराडे गाव प्रसिद्ध आहे. तसे आमचे भगवान पोपट कदम आणि नंदकुमार सीताराम पिसाळ यांच्या स्मरणार्थ व दुर्गामाता जय दुर्गामाता मंडळानं बरेच दिवस गाडे मैदान हे चालू होतं आणि खऱ्या अर्थानं हे रितसर पद्धतीचं मैदान होणार आहे. फौजीने आत्ता सांगितलं, सोन्या मंडपनी सांगितलं. खरोखर या गावाला बैलगाड्याची मोठी पहिल्यापासून एक नावलौकिक करण्याची एक पहिल्यापासून एक हे आहे.
परंपरा.
त्यामुळे हे मैदान रितसर आणि हे रितसर परवानगी मिळालेले आहे. सर्व गावकऱ्याच्या वतीनं हे मैदान यशस्वीरित्या सर्वांनीच आपण पार पाडूया आणि बैलगाडी चालक मालक यावर कोणताही अन्याय होणार नाही हे गावाच्या वतीनं, चोराडे गावच्या वतीनं मी विनंती करतो. आणि माझं हे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त गाड्या येतील आणि जास्तीत जास्त या गाड्याचं नाव कसं होईल महाराष्ट्रामध्ये, अशीच आम्ही जय दुर्गा माताच्या मंडळाच्या विनंती करतो आणि थांबतो.
नक्कीच. तर माझी विनंती पुन्हा एकदा, राहिलेल्या बैलगाडी मालकांना ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा. मैदान हे 6 तारखेला आहे, 5 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे. ते नोंदणी करून सहकार्य करायचं एवढं बोलताना थांबतो.
30-30 सेकंड.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.
ओके.